तर इथे मी 1 वाटी बरबटी स्वच्छ धुवून आणि निवडून 4 तास पाण्यात भिजत ठेवली होती. जर तुम्हाला ही डाळ लवकर बनवायची असेल तर 2 तास गरम पाण्यात भिजत ठेवा. डाळ आता कुकरमध्ये काढून घ्यायची आणि यात 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग, 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि 1 मोठा चमचा तेल घालायचं. त्यानंतर यात काही मसाले घालून घेऊयात, यामुळे डाळ चवीला खूप छान होते. 1 तेजपत्ता घेतला, 3-4 लवंग, 3 हिरवे विलायची, 5-6 काळी मिरी आणि दालचिनी घेतली आहे. हे मसाले यात घालून घ्यायचे आणि हे सगळं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे, 15-20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं अद्रक, कढीपत्ता आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. याचा आता मिक्सरमधून जाडसर ठेचा करून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे जाडसर ठेचा वाटून घेतला. इकडे गॅसवर आपण बरबटी शिजवायला ठेवली होती, तर 4 शिट्ट्या झाल्या आहेत. त्यानंतर मी गॅस बंद करून घेतला. कुकर थोडा थंड झाला आहे. आता आपण झाकण उघडून पाहूया. ही डाळ वरून बघितली तर ती शिजल्यासारखी दिसत नाही, पण हाताने अशी स्मॅश करून बघायची. बघा, व्यवस्थित शिजली आहे. बरबटी खूप जास्त नरम होईपर्यंत पण शिजवायची नाही. आता अशी स्मॅश करून घ्यायची, यामुळे डाळ छान घट्ट होते आणि चवीलाही छान लागते. आता आपण ही बरबटी डाळ बनवून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल घ्यायचं, 1 चमचा जिरं घालायचं, 5-6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कट करून घालायच्या, थोडासा हिंग घालायचा आणि हे अर्धा ते 1 मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा कांदा अगदी बारीक कट करून घालायचा. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा 2-3 मिनटं परतून घ्यायचा. कांदा परतून घेतला की यात आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा करून ठेवला होता, लसूण अद्रक आणि मिरचीचा, हा घालायचा. 1 मिनटं ठेचा कांद्यासोबतच परतून घ्यायचा. त्यानंतर 2 टोमॅटो अगदी बारीक कट करून घालायचे. टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचे.
यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं, यामुळे टोमॅटो लवकर शिजतात. टोमॅटो छान स्मॅश होईपर्यंत परतून घ्यायचे. आता यात मसाले घालून घेऊयात आणि मसाल्यासोबत पुन्हा टोमॅटो परतून घ्यायचे. तर अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट. हे मी काश्मीरी मिरची पावडर घातला आहे, यामुळे रंग छान येतो पण डाळ तिखट होत नाही, त्यामुळे थोडं साधं लाल तिखटसुद्धा घालायचं. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा ते 1 चमचा आमचूर पावडरसुद्धा घालायचं. आणि आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे. यात थोडं पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे मसाले जळत नाही, पण पाणी अगदी थोडं घालायचं. मसाले 1-2 मिनटं परतून घेतले की यात पाव वाटी दही घालायचं. पण दही असं चांगलं फेटून घ्यायचं, दह्यात गाठी राहायला नको. इथे एक टिप्स लक्षात ठेवायची, दही सगळ्यात शेवटी घालायचं, नाहीतर मग दही फुटू शकते. बघा दही फुटलं नाही आहे, छान ग्रेव्ही तयार झाली. आता येथे शिजवलेली बरबटी डाळ घालून घ्यायची. डाळ मसाल्यामध्ये 1-2 मिनटं परतून घ्यायची. त्यानंतर आता यात 1 चमचा बटर किंवा तूप घालायचं. थोडी कसुरी मेथीसुद्धा घालायची. कसुरी मेथी आणि बटर परतून घ्यायचं. कसुरी मेथी आणि बटर नक्की घाला, यामुळे छान हॉटेलसारखी टेस्ट येते. त्यानंतर यात बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि डाळ छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची. छान उकळी आली आहे, डाळ शिजली आहे. तर हे आपली बरबटी डाळ तयार झाली आहे. वरून तुम्ही यावर हिरव्या मिरचीचा तडका घालू शकता. डाळ खूप टेस्टी होते. ही गरम गरम बरबटी डाळ जिरा राईससोबत खूप छान लागते. रोटी किंवा नानसोबतही खाऊ शकता. तर एखाद्या दिवशी संध्याकाळी झटपट ही थाळी बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.